माता की. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, मराठी मनाचा मानबंधू छत्रपती शिवराय, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून आज शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी महायुतीच्या Yavatmal वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या या उमेदवारी अर्ज भरण्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माननीय कर्तव्यदक्ष लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे आशीर्वाद या ठिकाणी आहेत असे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितजी पवार साहेब, माननीय या ठिकाणी उपस्थित असलेले पालकमंत्री संजयजी राठोड साहेब, माननीय आमदार मदन भाऊ येरावार साहेब, माननीय आमदार अशोकजी उईके साहेब, माननीय आमदार इंद्रनील भाऊ नाईक, माननीय आमदार निलय नाईक साहेब, माननीय आमदार किरण नाईक साहेब, माननीय आमदार लखन मलिक साहेब, त्याचप्रमाणे माननीय ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी या राजकारणाचे धडे घडवते असे माझे मार्गदर्शक आदरणीय खासदार हेमंत पाटील साहेब, पितृतुल्य आदरणीय अर्जुनभाऊ कोतकर साहेब, दादाजी भुसे साहेब, मंचावर उपस्थित. खरं म्हणजे खूप वेळ झाला आहे, मी सगळ्यांच्या उपस्थितीची अत्यंत सन्मानाने दखल घेते. सर्व महायुतीचे सर्व पक्षीय सन्माननीय पदाधिकारी, सर्व माझ्या महिला भगिनी, महिलांचा सन्मान हा महायुतीचा सन्मान असतो. या सगळ्या महिला भगिनींचीही मी या ठिकाणी अत्यंत सन्मानाने दखल घेते. आमचे वसंतराव भुईखेडकर साहेब असतील, सगळे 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 मंचावर उपस्थित प्रत्येकांची मी या ठिकाणी, मला खूप मोठी लिस्ट आहे समोर.